ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
कोल्हापुरात बेंदूर सणाच्या मिरवणुकीत तरुणीला नाचवले. गौतमीला टक्कर देणारा डान्स, मग DYSPची एन्ट्री. नृत्यांगना गौतमी पाटीलला टक्कर देणारा डान्स कोल्हापुरातील बेंदूर सणाच्या मिरवणुकीत एका तरुणीने केला. मात्र यावेळी पोलिसांनी कारवाई केली. कोल्हापूर जिल्ह्यात बेंदूर सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. दरम्यान गुरुवारी देखील या सणाला मोठ्या उत्साहात साजरा करण्यासाठी लोक प्रचंड जमले होते. मिरवणूक काढण्यात आली. मात्र या मिरवणुकीत एका तरुणीला नाचवण्यात आल्याचा प्रकार समोर आला. मिरवणुकीत तरुणीला नाचवण्यात आलं. कोल्हापूर जिल्ह्यातील इचलकरंजी तालुक्यात हा प्रकार घडला असून पोलिसांना संबंधित ठिकाणी जाण्याची वेळ आली. मिरवणुकीतील तरुणीचा डान्स पाहण्यासाठी तरुणांनी तोबा गर्दी केली होती. यावेळी डॉल्बीचा आवाजही मर्यादेपेक्षा जास्त सोडण्यात आला. त्यामुळे पोलिसांना कारवाई करावी लागली. पोलीस आणि मंडळाच्या कार्यकर्त्यांमध्ये शाब्दिक बाचाबाची देखील झाली. दरम्यान तरुणीचा डान्स सुरू झाल्यानंतर तरुणांनी डान्स पाहण्यासाठी गर्दी केली. डीजेचा आवाज मर्यादेपेक्षा जास्त सोडण्यात आल्याचं लक्षात येताच DYSP Sameer Singh Sawale यांनी स्वतः डॉल्बी बंद केला. यावेळी मंडळाचे कार्यकर्ते आणि पोलीस यांच्यामध्ये देखील शाब्दिक बाचाबाची झालेलं आपल्याला पाहायला मिळतं. महाराष्ट्रात डीजेचा आवाज किती मर्यादेपर्यंत सोडता येतो? महाराष्ट्र राज्यात सार्वजनिक ठिकाणी डीजे आणि लाऊडस्पीकरद्वारे सोडण्यात येणारा आवाज नियंत्रित करण्यासाठी पर्यावरण अधिनियम 1986 अंतर्गत नॉईज पोल्युशन रूल्स 2000 लागू करण्यात आला आहे. या नियमानुसार डीजे, बँड, लाऊडस्पीकर यांच्यासाठी आवाजाची मर्यादा निश्चित केली. महाराष्ट्रामध्ये डीजेचा आवाज 40 ते 65 डेसिबलच्या मर्यादेत ठेवणे आवश्यक. शांत ठिकाणी 40 डेसिबल, रहिवासी भागात 45 आणि व्यावसायिक ठिकाणी 65 डेसिबल पर्यंतची मर्यादा आहे. या नियमांचं उल्लंघन झाल्यास कारवाई देखील होऊ शकते. आणि अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज.